पगार जास्त. फडणवीसचा पगार काय सुविधा आहे तुमच्या? अबे हे बाईकला काय बे? हॅलो हॅलो, हे आवाज कमी झाला ना?
कमी झाला ना.
डायरेक्ट अजितदादा म्हटल्यावर कमी झाला आवाज. काय बी नाही. तो ऑटोवाला सहा हजार राष्ट्रवादीचा होयात ते काय बरोबर त्याले? हॅलो, काय बोलल्यावर कसा आला?
हा आला.
आता तुम्ही एक सांगा, कलेक्टरले काय काय एक बंगला आहे, आहे का नाही बंगला? तिथे चार माणसं आहे कामाला, स्वयंपाक करायला वेगळा, पाणी पाजायला वेगळा, आणि तिकडे काही काम की म्हटलं तर कलेक्टर आपली व्यवस्था कलेक्टर म्हणजे इंग्रजाच्या कलेक्टर काय होतं? कलेक्टर म्हणजे कलेक्ट करणारा, पैसे कलेक्ट करणारा. ते तसंच काय इंग्रज गेले आणि कलेक्टर कलेक्ट करणारा राहिला. तो इथला यवतमाळचा मीना जिल्हाधिकारी आहे, त्यानं दोनशे लोकांना अपात्र केलं, शेतकरी आत्महत्या केली. कारण तू चौदा तारखेपर्यंत करू नको, पठ्ठा दरवाजात आल्याशिवाय राहणार नाही, चिरफाड करू काय. अगर किसान और हमारे मजदूर के साथ अगर आप बेईमानी करेंगे तो झगड़ा अपने से. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे. किती आहे? एकही गुन्हा स्वतःसाठी नाही. चार याच्यामध्ये, चार गुन्ह्यामध्ये आठ वर्षाची सजा. वरच्या कोर्टात गेलो म्हणून नाही जेलात राहिलो असतो, तिथे एकदा भेटायला म्हणून.